भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांची काँग्रेसवर कडाडून टीका. म्हणाले, राहुल गांधीच्या मोहब्बतच्या दुकानात होते धोकाधडी. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी काँग्रेसवर पुन्हा एकदा टीका केलेली आहे. तसं तर काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीच्या मधात शाब्दिक चकमक नेहमी होत राहते, पण यावेळी त्यांनी काँग्रेसच्या कार्यपद्धतीवर टीका केली व राहुल गांधींवर सुद्धा टीका केलेली आहे. त्यांनी म्हटले की राहुल गांधीच्या मोहब्बतच्या दुकानात धोकाधडी होते व त्यांनी राहुल गांधीच्या कार्यपद्धतीवर सुद्धा टीका केली. कार्यक्रमाला संबोधित करताना जे पी नड्डा म्हणाले की राहुल गांधी मोहब्बतची दुकान हे नारे देतात, पण त्यांच्या मोहब्बतच्या दुकानामध्ये मोहब्बतऐवजी धोका मिळतो व काँग्रेस पार्टी जनतेसाठी नाही तर स्वतःसाठी काम करते. त्यांच्या म्हणण्यानुसार काँग्रेसची कार्यपद्धती फक्त त्यांच्या कुटुंबासाठी आहे तर जनतेसाठी नाही. भाजप अध्यक्ष जे पी नड्डांनी मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या कामाचा उल्लेख देखील केला. जे पी नड्डानुसार भाजपा आणि नरेंद्र मोदींनीच चांगले काम केलेले आहे व त्यांनी आपले काम महिला, विद्यार्थी व गावांकडे पोहोचवले आहे, तर हेच खरे प्रेम आहे असे त्यांचे म्हणणे आहे. त्यांच्यानुसार प्रत्येक वेळी काँग्रेसने जनतेची दिशाभूल केलेली आहे व खोट्यावरच त्यांचा कार्यभार चाललेला आहे. जे पी नड्डा यांनी काँग्रेसच्या भ्रष्टाचारावर सुद्धा टीका केलेली आहे. तरच त्यांच्या म्हणण्यानुसार भाजपांनी या सगळ्या घोटाळ्यांची वाचा फोडली व भ्रष्टाचाराला बंद केले असे त्यांचे म्हणणे आहे. सभेच्या शेवटी त्यांनी कार्यकर्त्यांना सुद्धा संबोधित केले. त्यांनी म्हटले की काँग्रेसच्या खोट्या वादांवर विश्वास ठेवू नका, तरच आपल्या विचारांवर नेहमी विश्वास ठेवा व आपल्या विचारावरच चला. या वक्तव्यानंतर भाजपा कार्यकर्त्यांनी जे पी नड्डा यांच्या भाषणाचे स्वागत केले, मात्र काँग्रेसकडून अद्यापही कोणतीही प्रतिक्रिया समोर आलेली नाही. राजकीय वर्तुळात या वक्तव्यामध्ये खळबळ माजली आहे आणि भाजपाने काँग्रेस विरुद्ध येत्या विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार सुरू केलेला आहे. आणखी अशा अपडेटसाठी बघत रहा Laksh Vedhak, डिजिटल युगातील आधुनिक व्यासपीठ. धन्यवाद.